हाय फ्रेंड, मी आहे तुमची झकुली. बघा मी कुठं चालले, आवडले. बघा तिकडं आपलं भाळवणी आहे, म्हणजे ती टाकी आहे, सगळेजण तिथूनच ओळखतात भाळवणीला आले म्हणून. बघा इकडं स्टँड आहे. स्टँडवर आम्ही 11 वाजल्यापासून थांबलोय, तर एक पण इष्टी आहे नाही. सकाळी 11 वाजल्यापासून थांबले. तर आम्ही कुठे चाललोय? आम्ही ना सुनमाकडे चाललोय शिरसिंगला. तिकडं कावीला दवाखान्यात पण न्यायचंय आणि जायचंय तिकडं कावीला दवाखान्यात न्यायसाठी, कुर्डवाडीला कावीला दवाखान्यात न्यायचंय. इकडं सगळेजण थांबले, ती ज्यांना ज्यांना त्या साईडला जायचंय ती. का आमच्या भाळवणीचं स्टँड आहे. सगळेजण थांबले. ती माझी मैत्रीण आहे पलीकडच्या साईडची.
अरे किती वाजता गाडी आहे?
बघा एक सुद्धा गाडी सापडत नाही इकडं.
गाडी काही नाही, रिक्षा बी नाही. अरे पण किती वाजता येते?
ऊन तर लय झालंय आणि इष्टी रिक्षा काय सुद्धा येई नाही.
बरे बरे.
अक्षरा इतकं नका लाजू.
आली का?
इथं ही बसले ती या कावी सन्या.
तिला राह म्हणलं तर राह नाही बघा तिथं.
चप्पल काढ.
मग मी काय एकटी राहू का?
2 दिवस हा?
एकटी राहू का मग मी तिथं?
काय होतंय? आई मेल्यावर राहावं लागेल.
मग ते मी आल्यावर बघा येईन की पुढचं पुढं.
भावाला घेऊन राहिले असते.
मी तर भेते भेते, भाऊ तर किती भेतोय बघितलं नाही वे.
सनी, तू भेतोय?
काय?
तू भेतो एकटा राहायला?
हा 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 हा.
टेंभुर्णीला जायचंय.
गाडी बाबा टेंभुर्णीला जायचंय. काय बाहेर आहे का?
आता इष्टी येईल ना, जाऊ दे मग, नका.
बघा रिक्षा आलता एवढी ही सगळी. ही माझी मैत्रीण आहे, ही पांढऱ्या ड्रेसवाली लास्ट.
आता तिकडे घेऊन जायचंय का आपल्याला? जीवला नेला नाही तर ह्या माणसांना सोडून, पण आता हे किती ह्याच्यानं बसले असते.
जायचं पुन्हा माघारी यायचं.
आता ह्यांना काय इथं सोडायचं आहे तेव्हा आणि आपल्याला घेऊन जायचं आहे.
ऐ. माझ्या मैत्रिणी दिल्यात मला फुलं, रोज आणते मला शाळेत जाताना. बघा आम्हाला इष्टी काय सापडा नाही आता.
ही मंगळवार आहे ना, आजचा लय बुरा दिन आहे बाबा. नको नको म्हणलं, देवाच्या पाया पडली तरी पण येत.
ती वार मंगळवार बुरा नाही, तुम्हीच बुरा आहे.
आता काय झोपतो का इथं?
बक्की येडीच आहे ती बाई.
बघ की कसा पसरलाय हो.
आता तरी नीट हो की.
मग ती बाटली कशी टाकली पाणी पिऊन आणि काय पडलं.
टाकू दे पाणी, गरम पाणी केलेलं चांगलं.
तुला टाकली का? तुलाच म्हणती. गरम पाणी प्यायला चांगलं असतं या.
मोबाईल तर धरते कशी.
हाय.